देशात भांडवलशाहीचा फास आवळला जात असताना सहकार चळवळ निकोप आणि बळकट करण्याची गरज आहे. भांडवलशाहीत होणाऱ्या शोषण आणि पिळवणुकीचा सामना करण्यासाठी सहकार चळवळ अत्यावश्यक आहे, असं मत प्राचार्य जे के पवार यांनी व्यक्त केलं. दिलासा सामाजिक विश्वस्त संस्थेच्या अभ्यास केंद्रात झालेल्या व्याख्यानात ते बोलत होते.
भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव आणि सहकार सप्ताहाची सांगता याचा औचित्य साधून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या सहकार व्यवस्थापन पदविका अभ्यास केंद्रात संविधान आणि सहकार या विषयावर प्राचार्य जे के पवार यांचं व्याख्यान झालं. केंद्र प्रमुख प्राध्यापिका रुपा शहा यांनी सहकार सप्ताहाबद्दल माहिती दिली. व्यक्ती, कुटुंब तसंच समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मत आणि पत या दोन्ही बाबी महत्त्वाच्या आहेत. देशाच्या संविधानानं आपल्याला मताचा अधिकार दिलाय, तर सर्वसामान्य माणसाला पत देण्याचं सामर्थ्य सहकारामध्ये आहे. संविधान आणि सहकार या दोन्हींचा पाया म्हणजे सर्वसामान्य माणसाचं हित आहे, असं प्राचार्य जे के पवार यांनी सांगितलं. दुर्दैवानं सध्या आपल्या देशात भांडवलशाहीचा पंजा आवळला जात असताना सहकार चळवळ अधिक सुदृढ आणि निकोप होण्याची गरज आहे, असं प्राचार्य पवार यांनी स्पष्ट केलंय. यावेळी विनायक पाटील, भाग्यश्री निंबाळकर, सतीश पालकर, स्मिता शिंगे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.